नमस्कार मित्रांनो, आज आपण सजीव सृष्टीमधील सजीवांच्या लक्षणांविषयी जाणून घेणार आहोत. वाढ, श्वसन, उत्सर्जन, चेतनाक्षमता आणि हालचाल, प्रजनन किंवा पुनरुत्पादन, ठराविक आयुर्मान आणि पेशीमय रचना ही सजीवांची प्रमुख लक्षणं आहेत. चला तर आता वाढ ह्या लक्षणाविषयी जाणूया. बाळाची वाढ होऊन त्याचं प्रौढ स्त्री किंवा पुरुषात रूपांतर होतं. वाढीच्या काळात उंची, वजन, ताकद इत्यादींमध्ये वाढ होत असते. सर्व प्राण्यांची अशी वाढ होऊन ते प्रौढ व्हायला ठराविक कालावधी लागतो. मानवाच्या अशा वाढीला सर्वसाधारणपणे अठरा ते एकवीस वर्ष लागतात. सर्व सजीवांची वाढ होत असली तरी प्राण्यांची वाढ ठराविक काळापर्यंतच होत असते. वनस्पतींची वाढ मात्र त्या जिवंत असेपर्यंत होत राहते. सजीवांची वाढ शरीराच्या अंतर्भागातून होत असते, म्हणजे शरीराच्या सर्व भागांची वाढ होत असते. वाढीसाठी अन्नाची आवश्यकता असते. वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषक तत्व आणि हवेतला कार्बन डायऑक्साईड यांच्या साहाय्यानं ते अन्न निर्मिती करतात. ही प्रक्रिया वनस्पतींच्या पानांमध्ये होत असते. पानांमधील हरित द्रव्याच्या मदतीनं सूर्यप्रकाशात ही प्रक्रिया होत असल्यानं या अन्न निर्मितीच्या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण म्हणजेच photosynthesis असं म्हणतात. या क्रियेत वनस्पती ऑक्सिजन वायू बाहेर टाकतात. वनस्पतीतील हरित द्रव्यामुळं त्या प्रामुख्यानं हिरव्या रंगाच्या दिसतात. प्राण्यांमध्ये मात्र हरित द्रव्य म्हणजेच क्लोरोफिल नसतं. प्राणी स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाहीत, ते त्यांच्या अन्नाचा शोध घेतात. शेळी, मेंढी, घोडा यासारखे प्राणी गवत खातात, तर वाघ आणि सिंहांसारखे जंगली प्राणी वनस्पतींवर जगणाऱ्या प्राण्यांची शिकार करून अन्नाची गरज भागवतात. आता जाणूया श्वसनाविषयी. सजीवांना जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. ऑक्सिजन शरीरात घेणं व त्याच्या वापरातून शरीरात तयार होणारा कार्बन डायऑक्साईड वायू शरीराबाहेर सोडणं यालाच श्वसन म्हणतात. मासा, साप, उंदीर, अळी, झुरळ अशा प्राण्यांमध्ये श्वसनासाठी ठराविक इंद्रिय असतात, तर वनस्पती त्यांच्या खोड व पानांवरील सूक्ष्म छिद्रांवाटे श्वसन करतात. उत्सर्जन. प्राण्यांच्या शरीरात होणाऱ्या अनेक क्रियांमधून निरुपयोगी टाकाऊ पदार्थ तयार होतात, त्यांना उत्सर्ग म्हणतात. हे उत्सर्ग शरीराबाहेर टाकण्याच्या क्रियेला उत्सर्जन म्हणतात. प्राण्यांमध्ये उत्सर्जनाचे विविध अवयव असतात. वनस्पती देखील उत्सर्जन करतात. उदाहरणार्थ वनस्पतींची विशिष्ट ऋतूत पानगळ होते. वनस्पतींच्या पानांमध्ये साठलेले उत्सर्ग त्या पानांबरोबर गळून पडतात. चेतना क्षमता व हालचाल. चेतनेलाच म्हणजे स्टिम्युलसला प्रतिसाद देताना सजीवांमध्ये विविध क्रिया होतात.
तुम्ही गाई म्हशींच्या गोठ्यात अचानक प्रवेश केल्यावर त्यांचं उभं राहणं, इकडून तिकडे फिरणं, एखाद्या गाईचं हंबरणं या सर्व त्यांच्या हालचाली म्हणजे मुवमेंट्स आहेत. सभोवताली घडलेली घटना म्हणजे चेतना व त्यामुळं सजीवांनी केलेली हालचाल म्हणजे प्रतिसाद होय. चेतनेला प्रतिसाद देण्याच्या या क्षमतेला चेतना क्षमता, रिस्पॉन्सिव्हनेस टू stimuli असं म्हणतात. प्रजनन किंवा पुनरुत्पादन, reproduction. सजीव स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करतात. काही सजीव पिलांना जन्म देतात तर काही अंडी घालतात, त्यातून पिलांचा जन्म होतो. वनस्पतींच्या बिया, खोडे, पाने यापासून वनस्पतींची नवीन रोपं तयार होतात. सजीवांच्या स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करण्याच्या क्रियेला प्रजनन किंवा पुनरुत्पादन म्हणतात. ठराविक आयुर्मान, अ डेफिनेट लाईफ स्पॅन. जीवनकालाच्या ठराविक टप्प्यावर सजीव प्रजननक्षम होतात. काही काळानंतर पुढे त्यांचे अवयव क्षीण होत जातात आणि कालांतरानं त्यांचा जीवनकाल संपतो, म्हणजे सजीव मृत्यू पावतात. विविध प्राणी आणि वनस्पतींचं आयुर्मान म्हणजेच जीवनकाल वेगवेगळे आहेत. उदाहरणार्थ कुत्रा या प्राण्याचं आयुर्मान साधारणपणे बारा ते अठरा वर्ष असतं, तर शहामृग हा पक्षी सुमारे पन्नास वर्ष जगतो. पेशीमय रचना. सजीव ज्या लहान लहान घटकांनी बनलेले असतात त्यांना पेशी म्हणतात. सजीवांच्या शरीरातील सर्व क्रिया या सूक्ष्म पेशींच्या सहाय्यानेच पार पडतात. काही सजीव एकाच पेशीपासून बनलेले असतात, त्यांना एक पेशीय सजीव म्हणतात. तर जे सजीव अनेक पेशींचे बनलेले असतात त्यांना बहुपेशीय सजीव असं म्हणतात. अमिबा व काही सूक्ष्मजीव हे एक पेशीय सजीव आहेत, तर मानव, गाय, उंदीर, झुरळ, हत्ती, वडाचं झाड, कांद्याचं रोप हे सर्व बहुपेशीय सजीव आहेत. सजीव एक पेशीय असो अथवा बहुपेशीय, सजीवांमधील सर्व लक्षणं त्याच्या प्रत्येक पेशीत दिसतात. पेशींची संख्या वेगवेगळी असली तरी पेशीमय रचना हे सजीवांचं प्रमुख लक्षण आहे. अशा पद्धतीनं आज आपण सजीवांच्या लक्षणांविषयी जाणून घेतलं. धन्यवाद.